मित्रांनो, राजस्थान ब्रीडमध्ये आपण देखील काम स्टार्ट केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, मोबाईल नंबर दिलेला आहे मी तुम्हाला. माझा पण आहे, विकी भाऊचा पण आहे. आपला पार्टनरमध्ये व्यवसाय आहे. विकी भाऊची राजस्थानमध्ये चांगली ओळख आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपली महाराष्ट्रामध्ये चांगली ओळख आहे, म्हणून आपल्या ग्राहकांना चांगल्या क्वालिटीचं बच्चे देणं हे आपलं त्यामागचं कारण आहे. तुम्ही बघू शकतात, सगळा सेटअप वगैरे विकी भाऊचा आहे. ॲडव्हर्टाइजमेंटचं सगळं आपल्याकडे मित्रांनो. जर कोणालाही शिरोई, गुजरी, अजमेरी, कोटा याच्यामध्ये मित्रांनो जर कोणाला असे क्वालिटीचे बच्चे लागत असतील, तुम्ही बच्चांची क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी. तर मित्रांनो, तुम्हाला आपल्याकडे हे बच्चे किलोवर पण भेटतील, नगावर पण भेटतील, जर ऑर्डरनुसार पण भेटतील. मित्रांनो, जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल ना तर तुम्हाला ऑर्डरनुसार पण भेटतील. कोणाला कसे बच्चे पाहिजे, फक्त मित्रांनो ऑर्डरचे जे पैसे असणार आहे, कमीत कमी मित्रांनो तुम्हाला हाफ पेमेंट तरी करावे लागणार आहे. तुम्हाला तो कमीत कमी किती विकी दादा, किती पेमेंट करावं लागेल तरी पण?
तीसची जी ऑर्डर टाकली तर पाचचं पेमेंट करावं लागेल आणि दहाची टाकली तर एकचं पेमेंट करावं लागेल.
हां,
टोकन लावून द्यावं लागेल फक्त.
बरं बरं चालेल. मित्रांनो, मी तर तुम्हाला हा पेमेंट म्हणतो, पण विकी भाऊनी एक चांगलं तुम्हाला एक सांगितलं की बघा आता पाल्यामध्ये तुम्ही बघू शकता मक्काचा, मक्का आहे ना, मक्का खाताय, बघू शकता तुम्ही, एकदम आवडीने मक्का खाताय, काही टेन्शन नाही.
हा, दुधाचं दुधाचं एक
मित्रांनो, शेळी म्हटल्यावर सगळ्या गोष्टी खाते. हे फक्त काय असतं माहिती का, लोकांची जाहिरात असते की हरिपत्ती आमची विकली जावी म्हणून हरिपत्तीची ते जाहिरात करत असतात. तर कुठलाही चारा खाते, काही टेन्शन नाही. सुरुवातीला बोरीचा पाला खाऊ घाला, हा खाला, निंबाचा पाला खाऊ घाला, काही टेन्शन नाही. हे बघा, आपण आता हा नवीन लॉट आणलेला आहे. जर कोणालाही घ्यायचा असेल तर आता मला कॉन्टॅक्ट करा. आणि जर ऑर्डर कोणाची असेल तर विकी बोला कॉन्टॅक्ट करा की आम्हाला नवीन माल पाहिजे असेल चांगला. पण मित्रांनो, हा पण नवीनच माल आहे, सगळा फ्रेश माल आहे, तुम्ही बघू शकतात. चालू आलेला माल आहे, चारा खाणारा संपूर्ण माल आहे. बच्चांची क्वालिटी बघू शकता, तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा माल फक्त आपण सुरुवात आहे म्हणून आपण आणलेला आहे हा माल. बाकी आपण ऑर्डरवर पण माल चांगला क्वालिटीचा मागवतो. जर तुमची ऑर्डर असेल तुम्हाला व्हिडिओ कॉलमध्ये दाखवला जाईल माल. हे बघा बच्चे वगैरे बघा, हे बच्चे बघा एकदम मित्रांनो क्वालिटीचे बच्चे मित्रांनो, ओरिजिनल जातीचे क्वालिटीचे बच्चे तुम्हाला बघायला भेटेल. बघा अशा क्वालिटीचे बच्चे खरेदी करायचे असल्यास हो शिरोईमध्ये प्युअर मित्रांनो, बिलकुल क्रॉस नाही आहे, कुठल्या याच्यात क्रॉस वगैरे नाही आहे, ओरिजिनल आहे.
हे शिरोही, शिरोही प्युअर शिरोईमध्ये
हा ओरिजिनल गुजरीचा तुम्हाला बघायला भेटेल, हा गुजरी बघायला भेटेल, तो गुजरी बघायला भेटेल, हां अजमेरी बघायला भेटेल.
हा प्युअर गुजरी, प्युअर.
हा बघा प्युअर गुजरी तुम्हाला बघायला भेटेल क्वालिटीमध्ये मित्रांनो, क्वालिटीमध्ये बच्चे मित्रांनो घ्यायचा असल्यास आत्ताच संपर्क साधा, मोबाईल नंबर दिलेला आहे.